ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दूधगंगा नदीकाठच्या महिलांचा इचलकरंजी पाणी योजनेला विरोध. इचलकरंजीच्या प्रस्तावित सुळकूड योजनेला विरोध दर्शवण्यासाठी दूधगंगा काठच्या महिलांनी कंबर कसली असून कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद करा असं ठणकावून सांगितलं आहे.
दूधगंगा नदीचे पाणी आम्ही देणार नाही अशा आक्रमक भूमिकेत दूधगंगा नदीकाठच्या महिलांनी इचलकरंजी पाणी योजनेला विरोध दर्शवला. सुळकूड धरणाशेजारी दूधगंगा काठच्या सर्व महिला उपोषणासाठी बसल्या असून आता कोणत्याही परिस्थितीत मागे हटायचं नाही अशी शपथ घेतली आहे. या उपोषणामध्ये महिलांचा सहभाग मोठा आहे. आम्ही दूधगंगेचे पाणी देणार नाही, इचलकरंजीसह कोणालाच आमच्या हक्काच्या पाण्याचा थेंबही देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे अशा तीव्र शब्दात सांगितले. इचलकरंजी शहरातील महिला सुळकूड योजनेच्या मागणीसाठी उपोषणास बसल्या आहेत, परंतु दुसरीकडे दूधगंगा काठावरील महिला पाणी देणार नाहीत म्हणून आक्रमक झाल्याचं चित्र आहे. इचलकरंजीकरांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यावर भर द्यावा व सुळकूड योजनेचे पाणी मिळेल हे स्वप्न देखील पाहू नये असा इशारा देण्यात आला. यावेळी वीरश्री जाधव, राजश्री माने, अश्विनी पाटील, सुप्रिया भोसले, अर्चना परीट, विजयमाला देशपांडे, विमल टेळे, मनीषा सरदार यांच्यासह कसबा सांगाव, सुळकूड, मौजे सांगाव, रणदेवीवाडी, हंचिनाळ येथील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रदीप खोत, सुळकूड.